दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली. आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्र रॅकेटचा पर्दाफाश केलाय. पाकिस्तानातून भारतात पाठवण्यात येणाऱ्या अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा साठा जप्त करण्यात आलाय. ही शस्त्र ड्रोनद्वारे पाकिस्तानातून पंजाबला पाठवण्यात आली होती. कुख्यात गुंडांना शस्त्र पुरवणाऱ्या 4 आरोपींना अटक केलेली आहे. मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक शस्त्र जप्त केलेली आहेत. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी,
अगदी ज्या पद्धतीने भारतामध्ये ही शस्त्र पाठवली जात होती, पाकिस्तानने या सगळ्या संदर्भामध्ये अशा पद्धतीची एक टॅक्टिक्स वापरून ही कारवाई प्रकरण हाती घेतलं होतं आणि पंजाबमध्ये थेट अशा पद्धतीने शस्त्र पुरवली जात होती. मात्र दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेने या सगळ्या संदर्भातील याचा छडा लावण्यात यश मिळवलेलं आहे. पाकिस्तानातून भारतामध्ये ही शस्त्र पाठवली जात होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भारतातील जे कुख्यात डॉन आहेत त्यांच्याशी पाकिस्तान संपर्क होता यामधून स्पष्ट होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉरेन्स बिश्नोई जी गँग आहे त्यांचा पाकिस्तानशी संपर्क असल्याचे यामधून समोर आलेलं आहे. दुसरं म्हणजे गोगी हिमांशू बाहू टोळीला देखील ही शस्त्र पुरवली जात होती. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आणि पाकिस्तानहून ही शस्त्र थेट दिल्ली NCR मध्ये पाठवण्यात येत होती. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर भारतातील ज्या कुख्यात गँग आहेत त्यांचा संबंध पाकिस्तानातील काही लोकांशी आलेला आहे किंवा पाकिस्तान सरकार यासाठी शस्त्र पुरवलं देत आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि त्याच्या माध्यमातून भारतामध्ये दहशत, त्याचबरोबर अशा पद्धतीच्या इतर कारवाया करण्याचा प्रयत्न पाकिस्तानचा होता का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. मात्र दिल्ली पोलिसांनी या गँगचा जो शस्त्रांचा रॅकेटचा पर्दाफाश केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीसाठी.